साडेतीन शक्तिपीठापैकी महत्त्वाचं पीठ असणाऱ्या Kolhapur च्या श्री अंबाबाई मंदिरामध्ये तोच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई मंदिर उजळून निघालेलं आहे. पहाटेपासूनच भक्तांची इथे गर्दी आपल्याला पाहायला मिळते. पहाटे देवीची विधिवत पूजा करण्यात आली, त्यानंतर आरती झाली. सकाळी 8:30 वाजता मंदिरामध्ये घटस्थापना केली जाणार आहे. मंदिरामध्ये घटस्थापना होताच तोफेची सलामी देऊन करवीरकरांना मंदिरामध्ये घट बसल्याची वर्दी दिली जाते. त्यानंतर खऱ्या अर्थानं नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. तोफेच्या सलामीनंतर करवीरकर आपल्या घरामधले घट बसवायला सुरुवात करतात. आधी आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये घटस्थापना होते आणि त्यानंतर घराघरात घटस्थापना करून नवरात्र उत्सवाला सुरुवात केली जाते. अशी इथे अनेक वर्षांची परंपरा आहे. आणि Kolhapur मध्ये आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिकची माहिती घेणार आहोत. प्रताप, संपूर्ण वातावरण हे भक्तिमय झालेलं आहे, मांगल्य संपूर्ण वातावरणात आपल्याला पाहायला मिळतंय. आज नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय, कशा पद्धतीचं वातावरण Kolhapur मध्ये पाहायला मिळतंय?
खरं तर अख्खं Kolhapur शहर भक्तांनी बहरून गेले अशा प्रकारची दृश्य आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतात. अंबाबाई मंदिर परिसर पाहिलं तर पहाटेपासून भक्तांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे. खरं तर आपण पाहतो की पहिल्या दिवशी फार गर्दी भक्तांची नसते, पण यावेळेला मात्र आपल्याला दिसतंय की पहिल्या दिवशी सुद्धा भक्त मोठ्या संख्येनं महाराष्ट्र नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यातून दाखल झालेले आहेत. काही विदेशी पर्यटक देखील या मंदिर परिसरात आलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की 8:45 वाजता मंदिरात देवीचा घट बसेल आणि त्याच्यानंतर तोफेची सलामी दिल्यानंतर खऱ्या अर्थानं अंबाबाई मंदिरातील शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल अशी प्रकारची एक परंपरा आहे आणि तीच परंपरा आपण पाहतो की आज देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात 9 दिवस जे आहे गेल्या अनेक वर्षाची प्रथा परंपरा आहे ज्याच्यामध्ये देवीची वेगवेगळ्या रूपात बांधली जाणारी पूजा खरं तर अनेक भक्तांना हे आकर्षित करतं. खरं तर आपण पाहतो की कधीही अंबाबाई देवीच्या दर्शनाला आलं की देवीचे एक रूप पाहायला मिळतं, पण नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये मात्र दर दिवशी देवीची वेगळ्या रूपात पूजा हे खरं तर एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे अनेक भक्त 9 दिवसाच्या कालावधीमध्ये या Kolhapur नगरीत, या करवीर नगरीत राहतात आणि देवीचं दररोज दर्शन घेतात असे अनेक भक्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. एकूणच आपण पाहतो की मंगलमय असं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि या वातावरणात शारदीय नवरात्रोत्सवाला अंबाबाई मंदिर असेल किंवा Kolhapur आत सुरुवात झालेली आहे. खरं तर आपण पाहतो की तोफेची सलामी दिल्यानंतर करवीरकर आपले घरातील घट बसवतात, कारण देवाचा घट आधी बसवला जातो आणि घरातील घट त्यानंतर बसवला जातो आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की घट बसवल्यानंतर हे सगळे कोल्हापूरकर, हे सगळे करवीरकर दर्शनासाठी बाहेर पडतात, मग आपले कुलदैवताला जाऊन तेल घालतात आणि त्या ठिकाणी जाऊन आराधना करतात. अशाच प्रकारची दृश्य आपल्याला आपल्या या सगळ्या मंदिर परिसरात पाहायला मिळतात.
अगदी धन्यवाद प्रताप दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.